Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडसे यांनी आधी सुनेला सेट केले असून आता मुलीला सेट करण्यासाठी ते वेगळी भूमिका घेत आहेत. त्यांच्या कुटुंबाने कायम नेहमी सर्वांना संभ्रमात टाकले आहे, अशा शब्दांमध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांनी आमदार एकनाथ खडसे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले ते.
त्यांचं कुटुंब संभ्रमात लोकांना टाकतं, त्यांनाच काही गोष्टी क्लिअर करायच्या नाही. आता एक, एक निवडणूक झाली, एकाला प्रस्थापित केलं, आता दुसऱ्याला प्रस्थापित करण्यासाठी हा प्रयत्न आहे त्यांचा. ते म्हणजे काय माहिती आहे काय, आपल्याकडे एक तो प्राणी असतो सरपटणारा, तो कलर बदलणारा, तशा पद्धतीतला विषय आहे तो. त्याच्यामुळे ते काही समजत नाही मला, ते मला नाव नाही माहीत त्याचं काय तर. तर तसं आहे ते, त्या त्याप्रमाणे ते ते कलर बदलायचे. इकडे गेलो की आम्ही राष्ट्रवादी, इकडे गेलो की आम्ही भाजप, दोघांचे विषय घेऊन चालायचा आणि स्वतःचं फॅमिली फक्त समजून घ्यायची. फॅमिलीच्या बाहेर विचार न करणाऱ्या माणसाचं काय करू शकतो कोणी? मतदारसंघाचा विकास कधी करता आला का यांना? मतदारसंघ यांनी कधी पाहिलेला नाही. आता हे इथे फिरतात, इथे फिरतात, इथे फिरता, काय काय बोलता, काय दाखवता. अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदारसंघाचा तीस वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जी घोडदौड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्यांचे होश उडालेले आहे. त्याच्यामध्ये हे भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे, त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की केलं काय पाहिजे, आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे, काय केलं पाहिजे. कधी सांगता मी भाजपमध्ये आहे, कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये आहे, त्यांच्यात संभ्रम त्यांना समजत नाही आहे. आणि काही पत्रकारांकडून विचारलो मी, ते ऑफ the record काही पत्रकारांनी मला सांगितलं, पत्रकार बांधवांनी, की ते काय म्हणता, ते म्हणतात तुम्हाला बी नाही आणि मला बी नाही, असं काहीतरी म्हणता म्हणे ते, असं ऐकलं आहे मी. त्याच्यामुळे वस्तुस्थिती आहे ती.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.